चला, आता लेक्चर स्टार्ट करायच्या आधी आपण काय विचारून घेऊ का तुम्ही प्रोजेक्ट कोणचे केले आणि कशा बेस केले, बरोबर आहे? पटापट बोलायचं, आपल्या काय वेळ नाहीये, बरोबर आहे? आता तू सांग कोणचे केले?
मी स्पॅम डिटेक्शन म्हणजे मेसेज डिटेक्शनचा केला होता आणि एक फेस डिटेक्शनचा केला होता.
ओके, फेस डिटेक्शन मध्ये तू ओपन सीव्ही यूज केला असेल आणि स्पॅम डिटेक्शन मध्ये काय लॉजिस्टिक रिग्रेशन यूज केला.
हो. हो.
आणि लॉजिस्टिक रिग्रेशन अजून काय केलं यूज?
फ्लास्क केला म्हणजे ते आपलं you user इंटरफेस करायचा होता.
यू I साठी, यू I साठी.
हां.
ओके, आणि डिटेक्ट होतोय का स्पॅम not spam?
हो, डिटेक्ट.
ओके, ठीक आहे. आता तेव्हा मशीन लर्निंग समजावताना मी तुला त्याच्यात सगळं समजवलं. आशा, तू काय केलंय का?
सर, नाही झालं, थोडा इश्यू होता.
बरं, मला सांग तू.
हो सर, मी एक पासवर्ड स्ट्रिंग डिटेक्टर.
आता त्या दिवशी तू आली होती तर प्रेझेंटेशन कसं होतं पाहिलं ना आपलं? त्या दिवशी आली होती, तुमचं पण इंग्लिश टू इंग्लिश प्रेझेंटेशन होईल, याच प्रोजेक्टवर होईल. तुम्हाला समजून सांगायचंय तुम्ही काय केलंय काय नाही, ठीक आहे? बोल, तू काय कोणचं केलंय?
Crop and fertilizer recommendation.
<clears throat> Crop आणि फर्टिलायझर रिकमेंडेशन सिस्टीम बनवली. आता रिकमेंडेशन साठी कोणता अल्गोरिथम यूज केला?
Random forest.
Random forest, बरोबर आहे. रॅन्डम फॉरेस्ट क्लासिफायर, बरोबर.
हो
तू?
सर, मी एक क्रेडिट कार्ड डिटेक्शनचा केलेला आणि एक वेदर
क्रेडिट कार्ड डिटेक्शन होतं, क्रेडिट कार्ड फ्रॉड डिटेक्शन होता.
fraud डिटेक्शनचा होता आणि एक वेदर डिटेक्शनचा केला.
हा, तर एक वेदरचा, वेदरचा झाला without A P I.
हा, A P I दिलेला आहे.
Okay, A P I कुठून फेच केली?
ओ फ्री ए पी I घेतली.
एपीआयचं नाव राहतं बघ काहीतरी असं,
Open open weather A P I.
K वरून स्टार्ट आहे, के वरून क्विक का असं काहीतरी नाव आहे, ते घ्यावं लागतं. आपलं
Quiz ॲप्लिकेशनचा केलेला.
फीज ऍप्लिकेशन मुद्द्याचं बोलले तू बघा. फीज ऍप्लिकेशन मध्ये काय केलंय?
फीज नाही, Quiz.
Quiz. Quiz.
ठीक आहे, आता क्विज ऍप्लिकेशन, बरोबर आहे, ठीक आहे, घ्या समजून, ते जरा डोक्यात पैसा राहिला ना माणसाच्या होत राहतात. हा, क्विज ऍप्लिकेशन मध्ये काय क्विज खेळत बसली का? ठीक आहे, त्याच्यापेक्षा गेमिंग वर नका भरू, म्हणजे एवढा पण नका इफेक्ट देऊ. गेमिंग करायचं तर कसं करायचं माहिती आहे का? ओपन सीव्ही बेस करायचा आपण समोर, जसं की हँड गेस्चर असेल, अशा काही गोष्टी युनिक करा. मग आपण
Cafe management system. Sir, M L सर्वांना होता माझा.
कॅफे मॅनेजमेंट मध्ये काय केलं? NewGen Tech cafe. हा, बर, तू काय केलं रामेश्वर?
स्टुडंट प्रोग्रेस अनालायझर आहे, पण अजून बनवून झालं नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे त्या दिवशी अबसेंट होता त्याच्यामुळे वर्किंग इन प्रोग्रेस दिसतोय.
हां.
ठीक आहे. यश तांबोळे, तू काय केलं?
बेसिक लॉग अनालिसिस वरती केलंय.
काय केलंय?
लॉग म्हणजे आपले जे कंपनीचे जे जास्त मोठे लॉग्स राहतात त्यांना अनालाइज करून त्यांच्यात काय क्रिटिकलिटी ते दाखवण्यासाठी ते यूज केलं.
हा, ओके, तुला क्वांटम कम्प्युटिंग माहिती आहे काय?
नाही.
हा, तुला शिकवतो हॅकिंगचं, ठीक आहे, लगेच. आणि यांना पण आहे, तुला पण आहे, ठीक आहे. आता आपला तर पहिला दिवस होता, त्याच्यामुळं आता काय झालं असेल काही नाही, तर खूप लांबची गोष्ट आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर मध्ये कोण आहे? सेम. हा, हा, कोतवाल साहेब?
कॅफे मॅनेजमेंट सिस्टम मी आधी केलं होतं सर.
तीन नंतर केला काय? का ग?
मी पण आधीच केलेलं.
बर, ठीक आहे. Abhijit Dage?
Sir, to do list बनवली.
To do list, okay.
Game बनवला होता सर.
हा.
गेम.
गेम कोणता?
Stone paper scissor.
हा, तुम्हाला दाखवलं, स्टोन पेपर सिजर चालले.
House price protection.
आता बंद करायचं बरं तो प्रोजेक्ट, लय झालं. हाऊस प्राईस एकदम कॉमन प्रोजेक्ट आहे. संघर्ष, तुझ्याकडून मी मोठ्या प्रोजेक्टची अपेक्षा ठेवतो. ठीक आहे. अं, संकेत, हय, एक minute.
Analog calculator. Analog calculator.
Analog Analog calculator, okay.
Calculator.
आणि त्याच्यात काय, कोणता अल्गोरिथम वगैरे यूज केला?
Regression वगैरे यूज केले.
रिग्रेशन मॉडेल यूज केले, ओके. अजून तेवढे झालं?
नाही, तेवढंच नाही, अजून पायथन वगैरे त्यामध्ये.
ठीक आहे, जेव्हा प्रेझेंटेशन घेईल तेव्हा डायरेक्ट होस्ट राहील बरं का, तेव्हा करून दाखवायचं. फर्स्ट दिवस, राईट? नवज्योत.
First First day.
हां. नाव नाव नवज्योत. अरे यार, तू आता दुसरा तिसरा तुझ्यासाठी त्या दिवशी पूर्ण लेक्चर कंटिन्यू केला ना तुम्ही.
Expense tracker बनवले sir.
अ, कोणचा गेला?
Expensive tracker.
Expensive tracker.
Expense tracker.
Project खरं बनवलाय. आणि रोहित काटे?
Weather detection.
ठीक आहे, आता मी तुम्हाला अं, मी टॉपिक दिला ना, आता त्याच्यावर तुम्ही प्रोजेक्ट बनवशाल. ठीक आहे, आता तुमचे लाड बंद. पण त्याच्या आधी तुम्हाला काहीतरी काय आपण बेसिक नॉलेज देऊ, जसं की आता what is A I. आता ए I means that कोण सांगू शकतं what is A I? वाचून नाही सांगितलं तरी चालेल, असं जे तुम्हाला माहिती आहे ते सांगा, then me explain करतो. काय, what is A I? Anyone have idea what is A I? हे बघा, ए I field अशी आहे का तुम्हाला प्रत्येक वेब असो, then cyber असो, प्रत्येक याच्यात आता ए आय काय आहे, यूज होत आहे. पण ए आय काय आहे तुम्हाला माहित पाहिजे ना. What is A I? काय A I?
A technology that makes human life easier and works on human intelligence. नाही सर, तिकडे वाचलं नाही सर.
अजिबात नाही ना? ठीक आहे, मग हा, मराठीत बोलली ती मला माहिती.
नाही, मराठी बोलली मी. नाही, मला नाही बोलली, मी English मध्ये बोलली.
सांग संघर्ष, काय what is A I?
जे सांगितलं.
A I means that artificial intelligence. एवढंच आपल्याला आजपर्यंत आलं, बरोबर आहे. आता सगळ्यांना आवाज आहे, बोलता येतं ना सगळ्यांना? आता ब्रेक पण दिला होता, तर वाचा पहिलं काय आहे?
Artificial intelligence is a branch of computer science that focuses on creating systems capable of performing tasks that are normally require human intelligence.
आता काय कळालं याच्यातून? हा,
तीन ब्रांच आहे कोणती?
हे बघा, नॉर्मल ए आय काय आहे, एक कम्प्युटर सायन्सची काय आहे, सब ब्रांच आहे. मी तुम्हाला हे पहिल्या दिवसापासून सांगत आलो. ए आय काय आहे, कम्प्युटर सायन्सची सब ब्रांच आहे. आणि ए आय मध्ये काय होतं, एक नॉर्मल ह्युमनचा जो ब्रेन आहे किंवा नॉर्मली ह्युमन जो वर्क करतो ते ॲज it is कोण वर्क करतं?
System किंवा AI work करतं. तुम्ही जे पण मशीन लर्निंग मॉडेल बनवशाल किंवा AI model बनवशाल, ते सगळं वर्क कसं करतं? तुमच्या ह्युमनच्या थिंकिंग पॉवरनुसार काय करतं ते वर्क करतं. मग त्यांनी डिफाईन कसं केलंय? Artificial intelligence is a branch of computer science that focuses on creating system capable of performing task that normally require human intelligence. समजलं इथपर्यंत? काय कळलं? AI कळलं काय आता? म्हणजे काय, एक तुम्हाला मराठीत सांगतो, तू जरी English मध्ये सांगितलं तर मी त्यांना मराठीत सांगतो का AI काय करतो? एक नॉर्मल ह्युमन जसं ब्रेन, ह्युमनचं ब्रेन जसं वर्क करतो, ॲज it is कोण वर्क करतं? AI करतो. मग जो एखादा नॉर्मल परफॉर्म करायचा आहे टास्क, तो कोण वर्क करतो? AI करतो. हे एकदम बेसिक लेवलला सांगितलंय मी, बरोबर? आता पुढे काय आहे त्याच्यात? काय आहे? टास्क कोणचे इन्क्लूड, बरोबर आहे? तो टास्क करतो ह्युमन सारखे, पण टास्क कोणत्या टाईपचे राहतील? तर ते पहिला कोणचा आहे? लर्निंग फ्रॉम डेटा, बरोबर आहे? आता तुम्ही एक्झाम देता, राईट? आता लर्निंग फ्रॉम डेटा, तुम्ही एक्झामला काय आहे, तुमचे बुक्स असतात, रेफरन्स बुक असेल किंवा काही नोट्स असेल, त्याच्यातून तुम्ही काय करता? स्टडी करता. तेव्हा तुम्ही जाऊन कुठं लिहिता? पेपर करता, बरोबर? पेपर लिहिता, राईट? मग आता तो काय केलंय, तुम्ही काय केलंय, तो डेटा काय केलाय? लर्न केलाय, त्याच्या बेस तुम्ही पेपर लिहिताय ना. ॲज it is same कसं राहणार आहे? AI मॉडेल राहील किंवा मशीन लर्निंग मॉडेल राहील, ते काय करतं? तुम्ही जो डेटा प्रोव्हाइड केला, डॉट सीएसव्ही फाईलवर असेल, एक्सेल फाईलवर असेल, तो डेटा काय करतो? म्हणजे त्याच्यावर काय होतं? लर्निंग होते. त्या डेटावर लर्न करून तो मॉडेल तुमचा काय करतो? टास्क परफॉर्म करतो. सेकंड थिंग काय आहे? Reasoning and decision making. आता डिसिजन मेकिंग आणि रिझनिंग म्हणल्यावर काय? आता तुमच्या वाल्या सिस्टीमला किंवा तुमच्या मॉडेलला काहीतरी डिसिजन घ्यायचं आहे. आता डिसिजन मेकिंग तुम्हाला if else वगैरे तर माहीतच आहे, बरोबर? काहीतरी डिसिजन घ्यायचं आहे. तुमचं आलं सपोज रोबोट आहे, रोबोटला तुम्ही सांगितलं का तू काय घेऊन ये? चहा घेऊन ये, बरोबर आहे? तुम्ही त्याला काहीतरी कंडिशन दिली आणि तो त्याच्यावर काय करणार आहे? डिसिजन घेणार आहे. डिसिजन काय? त्याला तुम्ही ट्रेन केलंय का चहा कशाला म्हणतात, तर तो चहाच आणणार आहे. तुम्ही जर त्याला चहा म्हणून दुधाला ट्रेन केलं तर तो काय आणायला आणताना? व्यवस्थित ट्रेन करा ना, ठीक आहे? तर ट्रेन करताना आपल्याला काय आहे? पहिलं तर काय आहे? डेटावर आहे. त्याच्यानंतर काय आहे? तो काय करतो? डिसिजन मेकिंग म्हणला पाहिजे. सेक थर्ड वन काय? Problem solving. आता प्रॉब्लेम सॉल्विंग म्हणजे काय? एखादी गोष्ट तुम्ही आता चॅट जीपीटी यूज करता सगळे, हा तुमचा प्रॉब्लेम काय? तुम्हाला कोडिंग येत नाही म्हणून तुम्ही काय करता? चॅट जीपीटीला प्रॉम्प्ट देऊन तुम्ही कोड घेता. हा एक तुमचा काय झाला होता? प्रॉब्लेम, आणि तो तुम्ही सॉल्व्ह केला. If in case जर चॅट जीपीटी नसतंच तर
स्वतःच.
स्वतः बनवावं लागलं असतं.
स्वतः बनवशाल तुम्ही?
बनवा लागलं.
हा, बट त्या कॅपेबल आहे का तुम्ही? नाही. खुशाल नाही म्हणते हो आम्ही, असं म्हणायचं. ठीक आहे, काय हो, झालेच ना.
हो.
<laughs> ठीक आहे, चला नंतर काय? Understanding natural language. आता नॅचरल लँग्वेज म्हणजे काय? आता कोतवाल साहेब बोलले रोबोटशी, इंग्लिशमधून बोलू, हिंदीतून बोलू. कोतवाल साहेबांनी सांगितलं त्याला का ये yes you can go and take some snacks and come here, बरोबर आहे. त्यांनी काय दिलं त्या रोबोटला? काय दिली?
Command.
Command दिली. कमांड कशात दिली?
English.
इंग्लिशमध्ये. आता जो रोबोट आहे, बरोबर आहे, तो रोबोट कशापासून बनला आहे? मशीन लर्निंग किंवा मॉड्यूल, सेन्सर वगैरे त्यापासून बनलाय. पण त्याचं ते मॉड्यूल, त्याची टोटल लँग्वेज कशी राहणार आहे? झिरो वन मध्ये राहणार आहे, बरोबर आहे. कोतवालनी कशात दिला आहे प्रॉम्प्ट त्याला किंवा कमांड कशात दिली?
इंग्लिशमध्ये.
इंग्लिशमध्ये. मग आता ते काहीतरी नॅचरल लँग्वेज मध्ये त्याला समजलं पाहिजे ना. मग त्याच्याकरता कोणता सब्जेक्ट राहतो? N L P, natural language processing, बरोबर.
Natural language processing.
एन एल पी काय करतं? जेवढी पण तुमची ग्रॅमॅटिकल लँग्वेज असेल, तुमचं जे पण व्हर्बल, नॉन व्हर्बल ज्या पण गोष्टी असतील, त्या काय मशीनला अंडरस्टँड बनवायचं काम कोण करतं?
Understand.
Natural language processing. म्हणजेच त्याला नॅचरल लँग्वेज तुमच्या मशीनला अंडरस्टँड. Then तुमचं व्हॉइस असिस्टंट असेल, बरोबर आहे. आता व्हॉइस असिस्टंट त्या दिवशी मी बोलत होतो, मी मराठीत बोलत होतो, हिंदी, इंग्लिश, गुजराती, सौदी, त्याला सगळ्या लँग्वेज येतो. व्हॉइस असिस्टंटला सर्व लँग्वेज काय येतात?
कारण मल्टीलिंग्वल
यूज केलं असेल.
त्याच्यात एन एल पी यूज राहते, त्याला ग्रॅमॅटिकल अंडरस्टँड आहे सगळ्या गोष्टी. That's why तो काय बोलतो तसं ट्रेन केला येतो, बरोबर आहे. आता मग मी तुम्हाला व्हॉइस असिस्टंटचा प्रोजेक्ट देईल, तो तुम्ही करशाल. अडचण आली तर मी आहेच, मला माहिती कोणत्या लायब्ररी यूज होते आणि कोणत्या नाही. सिम्पल आहे, व्हॉइस असिस्टंट काय एवढं हार्ड नाही, पण तुम्ही करू शकता, ठीक आहे. आणि लास्ट काय? Recognising images and speech. आता याच्यात काय असेल? एक्झाम्पल द्या बरं इमेज रिकग्निशनचं.
आपलं अ, काही ऑनलाईन शॉपिंग ॲप्समध्ये आपण एक इमेज आपल्याला त्याची प्राईस चेक करायची असेल, ह्या ॲपवर कितीला आहे तिथं आपण मीशो वगैरे, तर ते करू शकतो त्याच्यात.
ओके, then image recognition म्हणजे काय राहतं माहिती आहे का? सपोज तुमचा फेस डिटेक्शनचा प्रोजेक्ट राहिला, बरोबर आहे, face dete face detection, attendance system वगैरे. आता तुमचा जो फेस आहे तो काय होतो? डिटेक्ट होतो. आता डिटेक्ट कोणत्या अल्गोरिथम बेस होतो किंवा कोणचा न्यूरल नेटवर्क वापरता माहिती आहे का त्याला? सी एन एन म्हणतात त्याला, convolutional neural network. C N N base तुमचं काय होतं? इमेज रिकग्निशन होतं. आता कोतवालचा एकदा फोटो काढून मी डेटाला ट्रेन केला, बरोबर आहे, किंवा संघर्षचा फोटो काढून डेटाला ट्रेन केला. आता त्याला कळलं ना, बरोबर आहे, संघर्षला चष्मा आहे, कोतवालला नाही. म्हणजे त्यांनी काय केले? त्यांच्या पेजचे ऑब्जेक्ट स्कॅन केले.
त्याच्यानुसार तो ट्रेन झाला. नंतर कोतवाल आल्यावर संघर्षची अटेंडन्स लागू शकते का? नाही. का बरं? काय तो कोतवालचा फेसवर ट्रेन आहे आणि इमेज रिकग्नाइज होते. सीएनएन काय करतो? पिक्सलवर पूर्ण काय होतो? काम करतो. कळालं आता? ते तर तुम्हाला पुढे डीप लर्निंग मध्ये शिकवणारच आहे, बट हे बेसिक AI चाललंय. तर हे सगळं कळालं की तुम्हाला टास्क इन्क्लूड कसे आहे, बरोबर आहे. याची सिम्पल आहे डेफिनेशन पण बनवली. काय आहे? A I M A I enables machines to think, learn and act like humans.
Human.
काय म्हणजे AI कसं राहतो? तो मशीनला एनेबल करतो. कशा करता? विचार करण्याकरता. Then काय, लर्न करायला लावतो आणि त्याच्यावर ऍक्ट करायला लावतो. आणि मग काय, कोणासारखं करायला लावतो? ह्युमन सारखं. अंडरस्टूड? समजलं? चला, आता इथपर्यंत कळालं का तुम्हाला इथपर्यंत? चला, आता पुढे काय एक्झाम्पल काय आहे? गुगल सर्च अँड मॅप, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय? Face recognition in smartphones. त्याच्यानंतर रिकमेंडेशन सिस्टीम असेल नेटफ्लिक्स वगैरे, ठीक आहे. रिकमेंडेशन सिस्टीमचं एकदम बेसिक एक्झाम्पल देऊ का मी तुम्हाला? इंस्टाग्राम किती लोकांकडे आहे? म्हणून सगळ्यांनी NewGen Techला तो आपण परत मुद्द्यावर, ठीक आहे. नेटफ्लिक्स किंवा रिकमेंडेशन सिस्टीमचा एक रिअल टाइम एक्झाम्पल सांगतो. एखाद्याने आपली सपोज जर रील बघितली, बरोबर आहे, त्या रीलला चुकून लाईक केलं किंवा त्या रीलवर जर तुम्ही जास्त टाइम स्पेंड केला तर त्या रिलेटेड तुम्हाला काय येतात? रील येतात, बरोबर ना? रोहित काटे. आता रोहितने पाहिलं, मैं तेरे बिना हो नहीं सकता असं तसं दुःखी रील पाहिली, बरोबर आहे. रोहितला रात्रभर काय येईल? मग रोहित आहे, माझं दुःख तिला नाही कळलं पण माझं दुःख इंस्टाग्रामला कळलं पण तिला तुम मेरी हो नहीं सकती तो. <laughs> ठीक आहे. चला, म्हणजे रिकमेंडेशन सिस्टीम काय आहे? त्यांनी पाहिला का रोहितचा इंटरेस्ट कुठे आहे, अनालाइज केलं. तुम्ही डेटा अनालिटिक्स वाले ना, तर त्यांनी काय केलं? अनालाइज केलं, मशीनला तसं रन करेल होतं. आणि एक म्हणजे त्यांनी टाइम जेवढा स्पेंड केला त्या अकॉर्डिंग त्यांनी काय केलं किंवा लाईक केलं त्या हिशोबाने त्यांनी काय केलं, त्याला रिकमेंड त्या रिलेटेड रील्स पाठवल्या. उद्या त्यांनी डायरेक्ट बीएमडब्ल्यूच्या रील पाहिले किंवा स्कॉर्पिओ यांच्या पाहिल्या तर त्याला सगळ्या कशा येतील? त्या रिलेटेड. रिकमेंडेशन सिस्टीम काही हाय नाही, आपण विचार करतो तेवढं नाही, बनवायला काय एकदम इझी. ठीक आहे, कळालं? पुढे काय आता तिसरं, chatbots and virtual assistant. Chatbot म्हणजे माहिती ना तुम्हाला काय आहे? जसं की आपलं बस ते सोडून दुसरं पण आहे DeepSeek, अजून
Gemini. Gemini.
बरोबर, ते आणा परत इकडं. अजून परप्लेक्सिटी, बरोबर,
Black Claude.
Claude.
Claude A I, right.
Black box.
हा, म्हणजे हे सगळे चॅटबोट. आता परप्लेक्सिटी एअरटेल वाल्यांचं ज्यांचं कार्ड असेल त्यांना वन इयरचं सबस्क्रिप्शन हे सर्वात बेस्ट ते, ठीक आहे. तर ते तुम्हाला शाहिद सर सांगतील कसं करायचं, ठीक आहे. आता काय नंतर काय, फ्रॉड डिटेक्शन इन बँकिंग, बरोबर आहे. फ्रॉड डिटेक्ट करायचं आहे, बरोबर आहे. आता हे काय डिफेन्सच काम आहे फॉर एक्झाम्पल, पण फ्रॉड डिटेक्शन सिस्टीम बनवणं पण काय एवढं हार्ड नाही, तो पूर्ण डेटाबेसच राहतं. मशीन लर्निंगचं एकदम सिम्पल वर्क आहे. ठीक आहे, समजलं तुम्हाला? आता AI काय करतं, त्याची टास्क कशा टाईपचे राहते, इथपर्यंत तर कळलं, बरोबर. आता AI चे दोन टाईप सांगा,
Generative
वाचून तर कोणी सांगा, सांगा. आता याच्यात एकच लिहिलं आहे, दुसरा सांगा. ठीक आहे, फर्स्ट टाईप आहे जनरेटिव्ह AI, second
A I.
मग पहिला टाईप कोणता आहे?
Generative.
Second open AI.
Open
कोण म्हणलं उभं राहील, उभं राह, कोण म्हणलं ओपन AI? अरे ओपन AI काय माहिती आहे? एक कंपनी, बरोबर.
कंपनी.
त्यांनी कोणाला ओप- म्हणजे कोणाला कोणाला होस्ट केलाय? ओपन AI कोणाला होस्ट केलाय?
Chat G P T.
Chat जीपीटीला. मग ओपन AI काय ए आयचं टाईप आहे का? मी काय विचारलं, बरोबर? शिंगम खातो, खाली बस, लावू नको फक्त कुठं, मग चॉकलेट खातो.
चिंगम नाही काहीच नाही.
बस. ठीक आहे, चला, अं, मजाकचा भाग सोडा. ठीक आहे, पहिला मला सांगा, आता हे बघा जनरेटिव्ह AI इथं लिहिलंय म्हणून तुम्हाला समजलं. तुम्ही किती लोकांनी डेटा सायन्स अनालिटिक्स आणि किती लोक जेन AI आणि ए I am L साठी होते? रेस, अं, हातावर करा बरं. हा, बरोबर ना? इथं. तर तुम्हाला म्हणजे AI चे दोन बेसिक टाईप आहे ते पण माहित नाही का? अरे कळालं ना भाऊ, जनरेटिव्ह AI पहिला आहे तो कळाला, सगळ्यांना कळाला. सेकंड वन कोणता आहे? जनरेटिव्ह AI झालं, तो दिसतोय, तो शिकवणार आहे, पण सेकंड वन टाईप कोणता? काय अंकिता, कोणता आहे? Agentic A I. Second one कोणता आहे? हा, आता मग तुम्ही पहिल्यांदा ऐकलंय की एजंटिक नाव? किती लोकांनी पहिले ऐकलं होतं? बाबा बाबा बाबा, आता रिकामे हुशारक्या मारू नका, माहिती असतात गार बोलले नाही मग.
आठवलं.
जेन AI आणि एजंटिक AI एकदम सोपी कॉन्सेप्ट आहे आणि सोपे टाइप्स आहे, बरोबर आहे, सिंपल. आता जनरेटिव्ह AI म्हणजे काय? काहीतरी काय करतो तो? जनरेट करतो. जनरेटिव्ह AI म्हणजे काय? तो काहीतरी काय करतो? जनरेट. आणि एजंटिक AI म्हणजे काय?
मल्टिपल एजंट थ्रू काम करतो, एजंट थ्रू काम करतो.
कोण सांगितलं agent?
Task perform करत.
अरे म्हणजे तुम्हाला सगळीकडे सबका नॉलेज अबल वाटतं का रे? हा, पट्ट्या नका देऊ, पेपर नाही चालू आहे ना. एजंटिक ए I काय? एजंट थ्रू जनरेटिव्हचा जेन आहे ना, मग एजंटिकचा एजंट आहे. हा, एजंटिक ए आय मध्ये काय होतं माहिती आहे का? आता पहिले मी जनरेटिव्ह शिकवतो तुम्हाला. जनरेटिव्ह ए आय मध्ये काहीतरी तो काय करतो, जनरेट करतो. फॉर एक्झाम्पल तुमचं चॅट जीपीटी असेल, तुमचं ज्या पण गोष्टी ऑडिओ असेल, त्याच्यानंतर तुमचं सपोज सिरी वगैरे असेल, ते पण काहीतरी जनरेट करतं ना. जनरेटिव्ह ए आय म्हणजे काहीतरी काय करणे, जनरेट करणे. आणि एजंटिक ए आय म्हणजे काय, डिसिजन मेकिंग घेणे, अं, करणे, डिसिजन मेकिंग करतो तो, बरोबर आहे. For example self driving cars, self driving cars हे कशाचं एक्झाम्पल आहे? एजंटिक ए आयचं आहे, बरोबर आहे. आहे पुढं मी ते पण टाकलंय, ते शिकवतो. पण आता मग पट्ट्या द्यायच्या नाही, कोणी एजंट नसतो. एजंट मीन्स that काय राहतो, दलाल, बरोबर आहे. मग कोणी दलाल नाही, ठीक आहे. चला आता काय, what is Gen A I? Generative A I काय is a type of A I that can create some new content instead of just analyze existing data. तो काय करतो, एक नवीन कंटेंट तयार करतो, ते पण कसं इन्स्टेड करतो, पण कशा बेस करतो, एक्झिस्टिंग जो डेटा आहे त्याला तुम्ही जसं ट्रेन केलंय त्याच्यावर करतो. आता तुम्ही चॅटबोट्स वगैरे यूज करता, चॅटबोट पण बनवायचे काही नाही, म्हणजे असं करा तेव्हा तुम्हाला कळलं का काय काय होतं, ठीक आहे. चॅटबोट यूज केले तुम्ही, राईट. आता त्या चॅटबोटला तुम्ही काही काही असे पाहिले का, सपोज जर आपले फोन पेचा चॅटबोट असेल, बरोबर आहे, किंवा एखाद्या गोष्टीचं राहिलं तर तुम्ही त्याला काही पण उत-, अं, प्रश्न टाकला तर तो त्याच्यावाला ॲज it is देतो, बरोबर आहे, कारण त्याच्यात डेटाच तेवढा आहे ना, बरोबर. पण तुम्ही चॅट जीपीटीला काही टाका, तो जनरेट करतो ना, का करतो, एक्झिस्टिंग तेवढा डेटा त्याला कनेक्ट आहे. कळालं इथपर्यंत? सिम्पल गोष्टी जनरेटिव्ह ए आय मध्ये. मग काय आहे, it generate, मग टेक्स्ट जनरेट करू शकतो तो, इमेज जनरेट करू शकतो, कोड जनरेट करू शकतो, ऑडिओ किंवा व्हिडिओ जनरेट करू शकतो. सध्या नाही का आता तुमचं आलं, अं, गिबलीचा ट्रेंड चालू होता, किती लोकांनी गिबली इमेजेस बनवले, खरं खरं सांगा, खरं खरं सांगा. त्याचा डेटा सगळा आहे बरं का, काढू पण शकतो आपण. यश तांबोळी एवढा गिबली डेटा हॅक करून यांना काढून द्यायचं, मग आता हे काय बोलती नाही आपल्या, बरोबर. तुला टास्क माझ्याकडून, चला यांचा सगळ्यांचा गिबलीचा डेटा मी तुला ट्रिक देतो, त्यांनी जाय फक्त यांचा. मग आज जेवढे जेवढे नाही म्हणले फक्त दिसले पाहिजे गिबली, ठीक आहे, बरोबर आहे. म्हणजे त्यांनी आता जेमिनाय, जेमिनाय तर लय खत्री झालं, बरोबर आहे. जेमिनायने काय केलंय एकदम, आता सपोज माझ्याशिवाय जरी कोण नाही तर तुम्ही दोन चार पोरी ऍड करशाल. जेमिनायचा यूज काय आहे, तुम्हाला फक्त एक काय व्हायचंय, वेल प्रॉम्प्ट इंजिनियर व्हायचंय. तुम्हाला काय व्हायचंय, एक प्रॉम्प्ट जर तुम्ही मस्त दिला तर तुम्हाला रिप्लाय पण काय येतो,
मस्त.
ठीक आहे, कळालं इथपर्यंत? ठीक आहे, चला आता पुढचं अं, समजावतो मी. जनरेटिव्ह AI पर्यंत कळालं. ठीक आहे शाहिद सर, ठीक आहे, नाही पडलं तरी समजून घ्या. ठीक आहे, चला आता काय जेन AI लर्न्स. आता काय आपल्याला तू आतापर्यंत काय झालं आपलं, तुम्हाला what is A I शिकवलं, त्याच्यानंतर टास्क कोणचे कोणचे राहतात ते शिकवलं, त्याच्यानंतर Examples दिले, त्याच्यानंतर टाइप्स कोणचे राहते ए आय चे.
Example. Example.
मग त्याच्यात पहिला कोणता होता जनरेटिव्ह AI, त्याच्यानंतर काय होता एजंटिक AI. तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगितले का मी कसं काय कसं काय, पण आता थोडेसे काय बघू आपण त्यांना इन डिटेल बघू. ठीक आहे, मग आता काय पहिला कोणता आहे, Gen A I learns patterns from large data set and produce original output based on काय दिलं त्यांनी, बेस ऑन तुम्ही जो प्रॉम्प्ट देशाल त्याच्या बेस तो काय देणार आहे, आउटपुट देणार आहे, बरोबर आहे.
Prompt. Output.
मग तो टेक्स्ट मध्ये देऊ, इमेज मध्ये देऊ, कशात देऊ, ऑडिओ देऊ, व्हिडिओ देऊ, कशात पण देऊ, तो पण कशा बेस देणार आहे.
Prompt.
त्याच्यामुळं पहिलं आपलं डोमेन, बरोबर आहे, प्रॉम्प्ट इंजिनियर हे पण एक काय आहे, डोमेन आहे. आणि तुम्हाला पहिले मास्टर कशात व्हावं लागल, तुम्हाला जर कोडिंग मेहनत करायचीच नाहीये, बरोबर आहे, तुम्हाला सगळं कोड आयताच घ्यायचा आहे, चॅट जीपीटी असेल, परप्लेक्सिटी असेल किंवा क्लाउडमध्ये असेल किंवा जिथून पण तुम्हाला घ्यायचं असेल तर तिथं तुम्हाला पहिले काय शिकवावं लागणार मग प्रॉम्प्ट. आता प्रॉम्प्ट शिकणं म्हणजे पहिले काय, इंग्लिशचे वर्ड आहे, बरोबर ना, मग पहिले ते शिका, पहिले ते गरजेचं आहे तुम्हाला. ठीक आहे, आता काय आहे एक्झाम्पल दिले त्यांनी, Chat G P T generate text and code. हाच तर मेन मुद्दा आहे सर, चॅट जीपीटी कोड नाही दिलं तर आतापर्यंत खरं खरं सांगा जेन्युअनली किती ऍप्लिकेशन बनवले असते? आता तुम्ही जे बनवलंय ते सगळे सगळ्यांनी कुठून घेतलंय? खुशाल सांगा, अरे काय. ठीक आहे, आता काय डेल डॉट ई म्हणजे काय, मिड जर्नी जनरेट इमेजेस. एक तुम्ही प्रॉम्प्ट द्या, त्याच्यातून डायरेक्ट इमेज तयार करून भेटता. हे एक नवीन ऍड झालं, लिहून घ्या आणि याचा यूज करा घरी जाऊन. ठीक आहे, येईल ना युट्यूबला, काही गरज नाही. ठीक आहे, जेव्हा सांगतो तेव्हा घेते नाही. हा, त्याच्यानंतर काय गिटहब को पायलट, हे तर सगळ्यांना माहिती आहे. को पायलट आता प्रत्येक जण व्हीएस मध्ये पण को पायलट आहे, जागेवर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह. को पायलट यूज करता येतं का? किती लोकांना को पायलट यूज करता येतं? हातवर करा. शाहिद सर, चॅट जीपीटी सारखंच आहे म्हणजे कसं आहे. आता को पायलटचं सेशन घ्या परत एकदा यांचं. हा हा ठीक आहे, जेवढं लक्ष नोट करून ठेवा का को पायलट चॅट जीपीटी सारखं वर्क करतं, आठवण येतं.
चॅटबॉटच्या लेक्चर.
हा ठीक आहे, ठीक आहे, कळलं आता तुम्हाला जनरेट प्रोग्रामिंग कोड वगैरे. आता काय चौथं, music and video generation tools. मग ते आता टूल्स तुम्ही देतो तुम्हाला, काही शोधून घ्या, पण मग वेगवेगळे म्युझिक बनवू नका. ठीक आहे, चला. How Gen A I works. आता जेन ए I works कसं करतो, एक सिम्पल त्यांनी काय दिलंय, वर्क फ्लो दिलाय. काय केलंय, पहिले युजर युजर प्रॉम्प्ट पासून कुठे जातात, जेन ए I model कडे जातात. तिथून काय होतं, न्यू कंटेंट. कळालं इथपर्यंत? ठीक आहे. आता key features of Gen A I कोणते कोणते?
Content creation,
पहिलं काय, content creation. Second one human like responses.
human
Then काय, work on large language model.
model,
तुम्ही हिंदी इंग्लिश काही पण त्याच्यावर बोलू शकता. आमच्या शाळेत सर हे भाऊ सांगणारे असं तसं बोलत राहते कंटिन्यू. ठीक आहे. त्याच्यानंतर काय, use deep learning and neural. Just मी तुम्हाला सांगत होतो बघा, F N N, C N N, R N N तीन टाईप राहते, बरोबर आहे. आणि हे सगळे तिन्ही टाईप कोणाचे राहते, ए एन एनचे. ए एन एन म्हणजे
artificial neural network.
Artificial neural network. F N N म्हणजे एफ एन एन म्हणजे feed forward neural network.
हो,
C N N म्हणजे neural network आणि तिसरं आर एन एन म्हणजे रिकरंट न्यूरल.
Convolutional neural network.
ठीक आहे, शिकू पुढे. आता परत काय सुरू झालं आपल्याला, what is agentic A I. हे तुम्ही भरपूर लोक पहिल्यांदा ऐकत असतील एजंटिक ए आय काय, किंवा ऐकला असेल पण माहित नसेल तर आज करून घ्या. ठीक आहे. Agentic A I goes a step beyond generate generative A I. म्हणजे काय आहे, हा agentic A I generative A I पेक्षा एक स्टेप पुढे काय चालतो, पुढे चालतो. म्हणजे काय तो थोडासा त्याच्यात थिंकिंग पॉवर, डिसिजन मेकिंग गोष्टी या सगळ्या काय त्याच्या डिफरंट आहे. मग agentic A I system can make, important point काय, मेक डिसिजन.
Decision.
सपोज आमच्या संघर्षनी कोतवालनी कार बनवली, बरोबर आहे. आता त्या कारला काय डिसिजन घ्यावं लागेल केव्हा का समोर एक शंभर मीटरवर जर काही ऑब्जेक्ट आला तर कारनी काय मारले पाहिजे ऑटोमॅटिक, नाही तर मग यांच्या कार पुढे आली एखादी म्हातारी,
राम नाम सर.
जेलमध्ये दोघं राहतील, बरोबर आहे की नाही. म्हणजे कारनी काय घेतला पाहिजे, डिसिजन. सिग्नल फॉलो केले पाहिजे, तो पण एक डिसिजन. म्हणजे पहिलं काय आहे, make make decision. Second thing काय, प्लॅन.
Action.
Plan म्हणजे जो प्लॅनिंगच्या हिशोबानेच तिने काय घेतले पाहिजे, Actions घेतले पाहिजे.
Action.
सपोज जर तुम्ही ट्रेन केलंय का या या गोष्टी करतात तर तीच गोष्ट झाली पाहिजे, नाही तर तुम्ही ट्रेन करायचं वेगळं आणि व्हायचं जमल का नाही. थर्ड वन काय, यूज टूल्स. आता व्हेरियस टूल्स आहेत एजंटिक ए आयचे, बरोबर आहे. त्या टूल्स बेस काय होतं ते तयार होतं त्या गोष्टी. ठीक आहे. त्याच्यानंतर काय, एक्झिक्यूट टास्क.
Task कसे एक्झिक्यूट झाले पाहिजे ऑटोमॅटिकली. आणि पाचवं काय? लर्न फ्रॉम फीडबॅक, बरोबर. आता ते फीडबॅक काय आहे त्याच्यावर परत लर्निंग करून परत ते, जसं की आपलं टेस्टिंग राहते बघा, testing cycle as it is. ठीक आहे. Instead of just responding, agentic A I acts like an intelligent agent. चला आता काय आहे एजंटिक ए आय ची सिंपल डेफिनेशन काय आहे का? Agentic A I is a A I that can think, plan, act and improve on its own to achieve goal. आता एजंटिक ए आय चं काय आहे? गोल अचीव साठी तो काय काय करतो? पहिले काय करतो? थिंक करतो, म्हणजे विचार करतो, त्याच्यावर प्लॅनिंग करतो, त्याच्यावर ऍक्ट करतो आणि तो काय करतो? स्वतःला काय करतो? इम्प्रूव्ह करतो. कशासाठी? त्या गोलला अचीव करण्यासाठी. कळलं? फॉर एक्झाम्पल काय दिलंय? Instead of only suggesting step, agentic A I can, मग पहिलं काय? बुक मीटिंग, नंतर काय? Write and run code, call A P I, monitor, adjust strategy.
A P I.
समजलं? एजंटिक एजंटिक ए आय चा वर्क फ्लो काय आहे?
Goals.
Goal, then planning, then
Planning.
Use.
tool uses, then
Execution.
feedback आणि then परत त्याच्यात काय राहते?
Improve.
Improvement राहते. ठीक आहे. आता काय रिअल वर्ल्ड एक्झाम्पल दिले त्यांनी. पहिलं काय? Autonomous customer support agent, then काय? ए I coding, जसं की ऑटो जीपीटी आणि डेव्हिल, then काय? ए I research assistant आणि वर्क फ्लो ऑटोमेशन बॉट्स. कळलं इथपर्यंत? समजलं? आणि याच्यात सेल्फ ड्रायव्हिंग कार्स वगैरे पण एक्झाम्पल म्हणून येऊ शकता. इथपर्यंत आजचं किती लोकांना कळालं? कळालं सगळ्यांना? समजलं? What is A I कळलं? आता आपण मशीन लर्निंग सुरू करणार आहे नंतर.